नमस्कार मित्र हो, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण आपल्यासाठी उपयुक्त अशी माहिती आहे. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांचे ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्याचे मानधन वितरित करण्यासाठी शासनाने परवा एक शासन निर्णय निर्गमित केलेला होता आणि या शासन निर्णयामधून देखील माहिती दिलेली होती की डिसेंबर महिन्यापासूनचे मानधन जे आहे ते संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये DBT मार्फत जमा करण्यात येणार आहे. या संदर्भात मित्र हो, परवाच्या एका व्हिडिओमधून देखील आपण माहिती जाणून घेतलेली होती. पण आता मित्र हो, यासाठी शासनाने 19 डिसेंबर 2024 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करून माहिती दिलेली आहे. तर याच संदर्भात सविस्तर माहिती आता या व्हिडिओच्या माध्यमातून, या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागामार्फत अंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. माहे डिसेंबर 2024 पासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टल मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून मित्र शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून क्षेत्रीय स्तरावरून दिनांक 19 डिसेंबर 2024 पर्यंत DBT पोर्टलवर ऑन बोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या 27,15,796 इतकी आहे. त्या अनुषंगाने DBT पोर्टलवर ऑन बोर्ड म्हणजेच आधार व्हॅलिडेट झालेल्या प्लस आधार व्हॅलिडेट न झालेल्या लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 व जानेवारी 2025 चे अर्थसहाय्य DBT portal मार्फत करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. तसेच ऑनबोर्ड नसलेल्या लाभार्थ्यांना पूर्वीच्याच पारंपरिक पद्धतीने बिम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरित करण्यात येणार आहे.
तर मित्र हो, ज्या लाभार्थ्यांचं बँक खातं हे आधार सीडिंग आहे, DBT link आहे, अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डिसेंबर व जानेवारी महिन्याचे पैसे जे आहेत, मानधन जे आहे ते आता DBT अंतर्गत जमा केलं जाणार आहे. आणि ज्या लाभार्थ्यांचे बँक खाते हे अजूनपर्यंत DBT link म्हणजेच आधार सीडिंग झालेले नाहीत, अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मात्र पूर्वीप्रमाणे बिम्स प्रणालीद्वारे त्यांना अर्थसहाय्य, त्यांचं मानधन जे आहे ते त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. मित्र हो, सदर बिम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा ही माहे जानेवारी 2025 अखेरपर्यंतच उपलब्ध असेल. लक्षात घ्या, ज्या लाभार्थ्यांचं बँक खातं अजूनपर्यंत DBT link म्हणजे आधार सीडिंग झालेलं नाहीये, अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये फक्त जानेवारीपर्यंतच मानधन जे आहे ते बिम्स प्रणालीद्वारे म्हणजेच या आधीप्रमाणे जे आपल्याला मानधन मिळायचं त्या पद्धतीने आपल्याला मिळणार आहे. पण पुढे काय म्हटलेलं आहे पहा, दरम्यानच्या कालावधीमध्ये सर्व जिल्हाधिकारी यांनी DBT पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कार्यवाही युद्ध पातळीवर करण्याबाबत तसेच लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका किंवा मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबवण्याबाबत सर्व जिल्हाधिकारी यांना यापूर्वी संदर्भ क्रमांक 4 येथील पत्रान्वये सूचना देण्यात आलेल्या आहेत. मित्रो हो, दिनांक 19 डिसेंबर 2024 पर्यंत ऑनबोर्ड झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या ही 12,36,425 इतकी आहे. तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या ही 14,79,366 इतकी असून अशा एकूण 27,15,791 लाभार्थ्यांना डिसेंबर 2024 या महिन्याचे अर्थसहाय्य DBT portal मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरिता 408.13 कोटी एवढ्या निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजना निहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रो हो, या ठिकाणी आपण जो तक्ता पाहत आहात त्या तक्त्यानुसार या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये योजना निहाय खाते उघडण्यात आलेले आहेत आणि त्या त्या खात्यामध्ये किती निधी वर्ग करण्यात आलेला आहे हा निधी देखील या ठिकाणी शेवटी दिलेला आहे. पहा, मी आपल्याला बाण करून दाखवत आहे. त्याचबरोबर त्या त्या योजना निहाय किती लाभार्थी ऑनबोर्ड झालेले आहेत, म्हणजेच किती लाभार्थ्यांचे खाते हे DBT link आहेत, त्या लाभार्थ्यांची संख्या देखील त्यानुसार त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता हा सविस्तर शासन निर्णय मित्र आपल्याला आणखी पाहायचा असेल तर हा शासन निर्णय मी आपल्याला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर, व्हॉट्सअप ग्रुपवरती दिलेला आहे.
टेलिग्राम ग्रुप व व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा आपण www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरून देखील हा शासन निर्णय आपण डाउनलोड करून घेऊ शकता. या ठिकाणी महत्त्वाची माहिती काय दिलेली आहे पहा. वरीलप्रमाणे लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT द्वारे करण्याबाबत महा IT corporation limited Mumbai यांनी तात्काळ आवश्यक ती कार्यवाही करावी. सर्व जिल्हाधिकारी यांना कळवण्यात येते की आपल्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यांनी लाभार्थ्यांची अचूक माहिती DBT पोर्टलवर भरण्याची खातरजमा करावी. हा शासन निर्णय वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये DBT मार्फत मानधन जमा करण्यासाठी शासनाने योजना निहाय स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये स्वतंत्र खातं ओपन केलेलं आहे आणि या खात्यांमध्ये निधी जो आहे तो देखील वर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे डिसेंबरचे मानधन जे आहे ते आता संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी असतील किंवा श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी असतील त्यांच्या खात्यामध्ये DBT मार्फतच जमा केलं जाणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, आपलं बँक खातं हे DBT link म्हणजेच आधार सीडिंग असणं आवश्यक आहे आणि कोणतं आपलं बँक खातं आधार सीडिंग आहे, DBT link आहे हे आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हा तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या मोबाईलवरून दोन प्रकारे आपलं कोणतं बँक खातं DBT link आहे हे आपण चेक करू शकता. त्याचबरोबर DBT link म्हणजे काय आणि आधार सीडिंग आणि आधार लिंक एकच असतं का वेगवेगळं असतं या संदर्भात देखील सविस्तर माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. त्यामुळं आपलं कोणतं बँक खातं DBT link आहे, आधार सीडिंग आहे, नक्की एकदा हा व्हिडिओ पाहून चेक करून घ्या. तर अशा प्रकारे मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती अपडेट. ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, या संदर्भात आपल्या आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअप ग्रुप किंवा टेलिग्राम ग्रुपवरती विचारू शकता. व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा कमेंट्सद्वारे देखील प्रश्न विचारू शकता. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.